जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव 18 एप्रिल 2019चे. पाहूयात. भद्रावतीच्या सुरुवातीला आवक आहे 37 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6310 रुपये. भिवापूरचे पाहूयात, आवक आहे 121 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. वर्धा आवक आहे 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. मारेगाव आवक आहे 119 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. पुलगाव 1100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6341 क्विंटल. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.